सविता म्हसकर आपल्याला बातम्या देत आहे. ठळक बातम्या. आर्थिक सर्वेक्षण संसदेत सादर. विद्यमान आर्थिक वर्षात देशाचा जीडीपी वाढीचा दर 7.4% राहण्याचा अंदाज. 77व्या प्रजासत्ताक दिनाची बीटिंग रिट्रीट कार्यक्रमानं सांगता. महाराष्ट्राचा चित्ररथ ठरला सर्वोत्कृष्ट. शैक्षणिक संस्थांमध्ये जाती आधारित भेदभाव रोखण्यासाठी युजीसीनं तयार केलेल्या नव्या नियमावलीला सर्वोच्च न्यायालयाची स्थगिती. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पार्थिव देहावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. आणि देशाच्या उत्तरेकडील राज्यात थंडीच्या लाटेचा हवामान विभागाचा अंदाज. आता सविस्तर बातम्या. यंदाच्या म्हणजे 2026 या वित्तीय वर्षात देशाचा सकल राष्ट्रीय उत्पादन अर्थात जीडीपी वाढीचा दर 7.4% राहण्याचा अंदाज आहे. तर 2027 या वित्तीय वर्षात देशाचा विकास दर 6.8 ते 7.2 टक्क्यांदरम्यान राहण्याची शक्यता आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांनी काल संसदेत सादर केलेल्या आर्थिक सर्वेक्षणात हे अंदाज वर्तवण्यात आले आहेत. जागतिक अनिश्चितता आणि अमेरिकेच्या शुल्क धोरणानंतरही भारतीय अर्थव्यवस्था मजबूत कामगिरी करत असल्याचं या सर्वेक्षणात नमूद केलं आहे. देशांतर्गत वाढती मागणी आणि गुंतवणूक यामुळे जीडीपी वाढीला मोठी चालना मिळत आहे. उत्पादन क्रियाकलापांचा जोर वाढला असून कृषी क्षेत्रानं स्थैर्य आणलं आहे, असं या अहवालात म्हटलं आहे. नियतकालीन श्रमशक्ती सर्वेक्षण अर्थात PLFS सुरू करण्यात आल्यापासून देशातील रोजगाराची स्थिती सुधारली आहे, असं मुख्य आर्थिक सल्लागार व्ही अनंत नागेश्वरन यांनी काल नवी दिल्लीत पत्रकारांना 2025-26च्या आर्थिक सर्वेक्षणाबद्दल माहिती देताना सांगितलं. देशाचा बेरोजगारी दर 2023-24 मधील 6 टक्क्यांवरून कमी होऊन 3.2 टक्क्यांवर आला आहे. तर श्रमशक्तीमध्ये महिलांच्या सहभागाचं प्रमाण जवळपास 18 टक्क्यांनी वाढलं आहे, अशी माहितीही नागेश्वरन यांनी यावेळी दिली. सध्याच्या जागतिक वातावरणात भारताची आर्थिक कामगिरी ओएसिस ठरली आहे, असंही त्यांनी नमूद केलं. येत्या 1 फेब्रुवारीला केंद्रीय अर्थमंत्री सीतारमण संसदेत अर्थसंकल्प सादर करणार आहेत. सलग नवव्यांदा अर्थसंकल्प सादर करणाऱ्या देशातल्या त्या पहिल्या महिला अर्थमंत्री ठरल्या आहेत. दरम्यान, यंदाचा आर्थिक सर्वेक्षण अहवाल हा देशात वेगानं होत असलेल्या सुधारणांचं प्रतिबिंब आहे, असं मत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केलं. हा अहवाल आव्हानात्मक जागतिक परिस्थितीतही भारताच्या सातत्यपूर्ण प्रगतीचं प्रतिबिंब असून राष्ट्रनिर्माणातील नवोपक्रम, उद्योजकता आणि पायाभूत सुविधांची वाढती भूमिका यावर प्रकाश टाकत आहे, असंही पंतप्रधान म्हणाले.
कृत्रिम बुद्धिमत्तेच्या नैतिक वापराबाबत कोणतीही तडजोड केली जाऊ नये, तसंच पारदर्शक, निष्पक्ष आणि सुरक्षित असलेल्या कृत्रिम बुद्धिमत्ता परिसंस्थेच्या दिशेनं काम करण्याची गरज आहे, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. कृत्रिम बुद्धिमत्ता क्षेत्रात काम करणाऱ्या आघाडीच्या कंपन्या आणि संस्थांच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आणि तज्ज्ञांशी पंतप्रधानांनी काल त्यांच्या निवासस्थानी संवाद साधला. यावेळी केंद्रीय इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव आणि राज्यमंत्री जितीन प्रसाद उपस्थित होते. 77व्या प्रजासत्ताक दिनाची सांगता काल बीटिंग रिट्रीट कार्यक्रमानं झाली. नवी दिल्लीतील विजय चौकात झालेल्या या दिमाखदार समारंभाला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती CP Radhakrishnan, पंतप्रधान नरेंद्र मोदी तसंच संरक्षण मंत्री राजनाथ सिंह उपस्थित होते. या समारंभात लष्कर, नौदल, वायुसेना तसंच केंद्रीय सशस्त्र पोलीस दलाच्या वाद्यवृंदांनी देशभक्तीपर धून वाजवल्या. देशाच्या 77व्या प्रजासत्ताक दिनी दिल्लीतील कर्तव्य पथावर पार पडलेल्या दिमाखदार संचलनामध्ये सहभागी झालेल्या राज्यांच्या चित्ररथांमध्ये महाराष्ट्राच्या चित्ररथानं प्रथम क्रमांक पटकावला आहे. केंद्र सरकारच्या वतीनं काल या निकालांची अधिकृत घोषणा करण्यात आली. यंदा महाराष्ट्रानं गणेशोत्सव आत्मनिर्भरतेचं प्रतीक या संकल्पनेवर आधारित चित्ररथ सादर केला होता. या चित्ररथाच्या माध्यमातून राज्याची समृद्ध लोकसंस्कृती, गणेशोत्सवाचा सामाजिक वारसा आणि त्यातून मिळणारा आर्थिक रोजगार आणि आत्मनिर्भरतेचा संदेश अत्यंत प्रभावीपणे मांडण्यात आला होता. या गटात जम्मू काश्मीर आणि केरळ या राज्यांनी अनुक्रमे द्वितीय आणि तृतीय क्रमांक पटकावला आहे. राष्ट्रीय छात्र सेनेच्या महाराष्ट्र संचालनालयाची ज्युनियर अंडर ऑफिसर तनू भान हिला देशातील सर्वोत्कृष्ट छात्रा हा सर्वोच्च बहुमान प्राप्त झाला आहे. बुधवारी झालेल्या दिमाखदार सोहळ्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते तनू भान हिला सुवर्णपदक आणि मानाची केन देऊन गौरवण्यात आलं. हे राष्ट्रीय बातमीपत्र आपण आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून ऐकत आहात. विद्यापीठ अनुदान आयोगाच्या अर्थात UGCच्या उच्च शिक्षण संस्थांमध्ये समानतेस प्रोत्साहन देण्यासंबंधीच्या नव्या नियमावलीला काल सर्वोच्च न्यायालयानं स्थगिती देत तूर्त हे नियम लागू न करण्याचे आदेश दिले. हा स्थगिती आदेश देताना सर्वोच्च न्यायालयानं या नियमांबद्दल काही आक्षेप नोंदवत सकृतदर्शनी ही नियमावली सुस्पष्ट नसल्याचं आणि तिचा गैरवापर होण्याची शक्यता दिसत असल्याचं निरीक्षण नोंदवलं. या नियमावलीचा ज्येष्ठ विधिज्ञांचा समावेश असलेल्या समितीद्वारे फेरविचार केला जावा, असं सरन्यायाधीश न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जयमाला बागची यांच्या खंडपीठानं आदेश देताना सांगितलं.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर काल बारामती इथल्या विद्या प्रतिष्ठानच्या परिसरात अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांचे दोन्ही पुत्र पार्थ आणि जय पवार यांनी त्यांना मुखाग्नी दिला. यावेळी बंदुकीच्या फैरी झाडून त्यांना सलामी देण्यात आली. तत्पूर्वी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी, गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुष्पचक्र अर्पण करून अजित पवार यांना श्रद्धांजली वाहिली. केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले, रक्षा खडसे आणि मुरलीधर मोहोळ यांच्यासह राज्याच्या मंत्रिमंडळातील मंत्री, विविध पक्षांचे नेते, ज्येष्ठ नेते शरद पवार, खासदार सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार यांच्यासह पवार कुटुंबातील सर्व सदस्य अजितदादांना अखेरचा निरोप देण्यासाठी उपस्थित होते. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनाबद्दल राज्य सरकारनं 3 दिवसांचा दुखवटा जाहीर केला आहे. त्या पार्श्वभूमीवर राज्यातल्या 12 जिल्हा परिषदा आणि 125 पंचायत समित्यांच्या सार्वत्रिक निवडणुकांच्या उर्वरित टप्प्यांमधील निवडणुकीच्या वेळापत्रात राज्य निवडणूक आयोगानं बदल केला आहे. त्यानुसार आता या निवडणुकीसाठीचं मतदान 5 फेब्रुवारीऐवजी 7 फेब्रुवारीला होईल, तर 9 फेब्रुवारी रोजी मतमोजणी होईल. दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह अन्य 4 जणांचं बारामतीनजीक ज्या विमान अपघातात निधन झालं त्या लिअरजेट 45 या दुर्घटनाग्रस्त विमानाचा ब्लॅक बॉक्स घटनास्थळावरून हस्तगत करण्यात आला आहे. या दुर्घटनेचा वेगानं तपास सुरू असल्याची माहिती नागरी विमान वाहतूक मंत्रालयाच्या वतीनं देण्यात आली आहे. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची आज पुण्यतिथी आहे. हा दिवस हुतात्मा दिन म्हणून पाळला जातो. या निमित्तानं दिल्लीतील राजघाटावर सर्वधर्म प्रार्थना सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. हुतात्मा दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचंही आयोजन करण्यात आलं आहे. युक्रेनमधील सध्या असलेल्या कडाक्याच्या थंडीच्या हवामानामुळे कीव आणि इतर युक्रेनियन शहरांवरील हल्ले एका आठवड्यासाठी तात्पुरते थांबवण्यास रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी सहमती दर्शवली असल्याचं अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी काल मंत्रिमंडळ बैठकीत बोलताना सांगितलं. रशियन नेतृत्वाशी वैयक्तिक संवाद साधून हल्ले थांबवण्याची आपण विनंती केली असल्याचं ट्रम्प म्हणाले. 15व्या वित्त आयोगाच्या अनुदानाअंतर्गत केंद्रानं महाराष्ट्र, आंध्र प्रदेश आणि त्रिपुराच्या ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी 1156 कोटी रुपयांपेक्षा जास्त निधी जारी केला आहे. या निधी अंतर्गत महाराष्ट्राला 714 कोटी रुपयांपेक्षा जास्त अनुदान जारी करण्यात आलं आहे. छत्तीसगडमधील बिजापूर जिल्ह्यात काल सुरक्षा बलं आणि माओवादी यांच्यात झालेल्या चकमकीत 2 माओवादी ठार झाले. या माओवाद्यांकडून शस्त्रास्त्र आणि दारुगोळा हस्तगत करण्यात आला.
जागतिक क्रमवारीत अव्वल स्थानी असलेल्या अरिना साबालेंकानं ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेच्या महिला एकेरीची अंतिम फेरी गाठली आहे. अंतिम फेरीत तिचा सामना एलेना रिबाकिना हिच्याशी होणार आहे. हवामान. देशाच्या उत्तरेकडील राज्यात, विशेष करून दिल्ली, पंजाब, हरियाणा, चंदीगड आणि उत्तर प्रदेशात दाट धुकं आणि थंडीची लाट राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. आर्थिक सर्वेक्षण संसदेत सादर. विद्यमान आर्थिक वर्षात देशाचा जीडीपी वाढीचा दर 7.4% राहण्याचा अंदाज. 77व्या प्रजासत्ताक दिनाची बीटिंग रिट्रीट कार्यक्रमानं सांगता. महाराष्ट्राचा चित्ररथ ठरला सर्वोत्कृष्ट. शैक्षणिक संस्थांमध्ये जाती आधारित भेदभाव रोखण्यासाठी युजीसीनं तयार केलेल्या नव्या नियमावलीला सर्वोच्च न्यायालयाची स्थगिती. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पार्थिव देहावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. आणि देशाच्या उत्तरेकडील राज्यात थंडीच्या लाटेचा हवामान विभागाचा अंदाज. याबरोबरच.